Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राज्यस्तरीय R T S E परीक्षेमध्ये कुमारी आरोही संदीप घोडके राज्यात प्रथम. अन्वी क्लासेस व स्पर्धा परीक्षा अकॅडमी नवे चावरेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय R T S E परीक्षेमध्ये कुमारी आरोही संदीप घोडके हिने राज्यात प्रथम क्रमांक मिळवून एक लाखांचं पारितोषिक पटकावलं आहे. अकॅडमीच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे धडे दिले जातात. यातून ग्रामीण भागातील विद्यार्थी अधिकारी बनावा याच प्रेरणेतून अन्वी क्लासेस व स्पर्धा परीक्षा अकॅडमी काम करत आहे. गेले अनेक दिवसांपासून विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांना चांगलेच यश मिळालेले आहे. यामध्ये scholarship, Navodaya, N M M S, R T S E, Sainik school यासारख्या परीक्षांमध्ये मुलांना घवघवीत यश मिळालेले आहे. अन्वी क्लासेस व स्पर्धा परीक्षा अकॅडमी नवे चावरेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय R T S E परीक्षेमध्ये कुमारी आरोही संदीप घोडके ही राज्यात पहिली, अन्वी सूरज पाटील जिल्ह्यात दुसरी, आराध्या सचिन दळवी जिल्ह्यात तिसरा, हर्ष संपतराव पाटील जिल्ह्यात पहिला, श्रद्धा प्रमोद कांबळे जिल्ह्यात पहिला, धनश्री विनोद धनवडे जिल्ह्यात दुसरा, श्रावणी सुदेश निकम जिल्ह्यात दुसरा, तन्मय प्रकाश मराठे जिल्ह्यात तिसरा, वेदिका संताजी मोरे जिल्ह्यात दुसरा, अक्षरा सुनील घोडके जिल्ह्यात पहिला अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना यश प्राप्त झालेले आहे. यासाठी अन्वी क्लासेस व स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे व्यवस्थापक Suraj Patil sir, D B Kumbhar sir, Priyanka Patil madam, Supriya Patil madam, Poonam Mohite madam या शिक्षकांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले. यावेळी अकॅडमीचे व्यवस्थापक सूरज पाटील सर यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थी हा कुठेही कमी न पडता स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अधिकारी व्हावा या संकल्पनेतून अन्वी क्लासेस व स्पर्धा परीक्षा अकॅडमी काम करत असल्याचे त्यांनी सांगितले.
माझे नाव आरोही संदीप घोडके आहे. आर टी एस सीमध्ये माझा राज्यात पहिला नंबर आलेला आहे. मी अन्वी क्लासेसमध्ये शिकत आहे.
नमस्ते, माझी मुलगी अ, गेले एक वर्ष झालं अन्वी क्लासेसमध्ये शिकत आहे आणि त्यामधून तिला स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हे समजलं आणि तिची ग्रो ग्रोथ पण भरपूर म्हणजे छान झालेली आहे. अन्वी क्लासच्या माध्यमातून तिनं आर टी एस सीची एक्झाम दिली आणि त्यातून तिचा राज्यात पहिला क्रमांक आला आणि त्याबद्दल तिला अ, एक लाखाचा चेक पण भेटणार भेटला आहे आणि त्याबद्दल मी माझ्या मुलीचंही अभिनंदन करते आणि तिला मार्गदर्शन करणारे सूरज पाटील सरांचं आणि क्लासमधल्या ऑल सर्वांचं मी आभार मानते. Thank you.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.